रत्नागिरी जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांना कल्पना आहे इथे शिमगोत्सव अतिशय उत्साहामध्ये साजरा केला जातो त्याच्यामध्ये सर्व जाती धर्माचे लोक सहभागी होतात तिथे अतिशय चांगल्या प्रकारच्या प्रथासुद्धा या भागामध्ये आहेत ज्याच्यामध्ये एक हो एकमेकांच्या सण उत्सवामध्ये अतिशय उत्साहाने आनंदाने लोक सहभागी होतात अशीच एक प्रथा राजापूर इथे आहे आपल्याला सर्वांना कल्पना आहे की तिथं होळीचा जो माड आहे त्याची मिरवणूक पूर्ण गावभर काढली जाते त्यानंतर गावामधले जे काही प्रार्थनास्थळ आहे त्याच्या प्रार्थनास्थळाच्या पायऱ्यांवरती तिथं तो टेकवला जातो आणि त्यानंतर वाजत गाजत पुन्हा ती मिरवणूक परत चालली जाते तिथे त्याच घटनेच्या अनुषंगाने काही ठिकाणी माध्यमांवरती विपर्यास अशा प्रकारचं बयान केलेलं आहे स्टेटमेंट केलेलं आहे काही ठिकाणी प्रार्थनास्थळावरचे हल्ला अशा प्रकारचं त्या ठिकाणी स्टेटमेंट दिलेलं आहे मला ह्या निमित्ताने सांगायचं आहे अशा प्रकारचा कुठलाही हल्ला त्या ठिकाणी झालेला नाही त्या ठिकाणी जरूर काही ठिकाणी तरुणांनी त्या ठिकाणी हुल्लडबाजी केली त्या संदर्भात पोलिसांनी एक स्वतंत्र गुन्हा दाखल केलेला आहे त्याबद्दल पोलीस तपास करत आहेत आणि त्या संदर्भाने अधिक माहिती आम्ही पोलिस घेत आहोत आणि मला ह्या ठिकाणी सांगायचं आहे की तिथं कुठल्याही प्रकारचा तणाव नाही पोलिसांनी चोख अशा प्रकारचा बंदोबस्त राजापूर शहरामध्ये ठेवलेला आहे पुढील काही दिवस तिथं होळीचा उत्सव साजरा केला जाणार आहे त्या ठिकाणी पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी लोकांच्या बैठका घेतलेल्या आहेत त्यांना त्यांच्या समजूत काढण्याचं जे काम आहे ते पोलिसांनी केलेलं आहे तिथे कुठल्याही प्रकारचा तणाव राजापुरामध्ये नाही